आपल्या जीवनातला अविभाज्य भाग म्हणजे नाभिक समाज. 5 वर्ष कोणाच्याही तो समाज ध्यानात आला नाही, परंतु आता त्यांना किट दिलेलं आहे. 1000 का काहीतरी किंमत आहे. ते आता त्या दिवशी दिलाय, काहींना नाही घेतलं, परंतु त्यांना ते किट दिलंय. आता ज्यावेळी सगळ्या लोकांना कळलं की तुम्हाला आता इकडून यांनी असं असं साबण दिलाय, तुरटी दिली, ब्रश दिला का नाही मला माहीत नाही, वस्तारा दिलेला आहे आणि म्हटले हे तुम्ही आता चांगल्या प्रकारचा व्यवसाय त्या ठिकाणी करा. हे मिळाल्याचं कळल्यानंतर 2-4 ग्राहक देखील गेले दुकानात. मी पाहिलं ते समोर, ते म्हणले हे बघ तुला आता सगळं फुकाटचं दिलंय सगळं किट, माझी देखील आता 50 रुपये मागायचं नाही, माझी फक्त 25 रुपयात सबसिडीत करून दिली पाहिजे. तो म्हणला बाबा आम्हाला जसं त्यांनी दिलं तसं तू त्यांच्याकडे जा आणि 25 रुपयाचं कुपन घेऊन ये आणि मग मी तुझी 25 रुपये दाढी करून देतो. अरे लोक काय मागतात, मला महिलांना या निमित्ताने सांगायचंय, 1,500 रुपये मिळण्याकरता कोणत्या महिलेने अर्ज सरकारकडे केला होता का तुम्ही आंदोलन केलं होतं? सांगा मला. तुम्हाला 1,500 मिळण्याकरता काय तुम्ही कुठं आंदोलन करायला गेलते? काजल गेलते तुम्ही कुठं आंदोलन करायला? पण नाही गेले. महिलांचं काय म्हणणं आहे की 800-1000 रुपयाचा जो गॅसचा सिलेंडर आहे तो आम्हाला तुम्ही 500 रुपयामध्ये त्या ठिकाणी द्या का नाही, ही मागणी आहे. दुधावाल्यांची काय मागणी आहे की दुधाला आमच्या 35 रुपये किमान लिटरला आधारभूत त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे, ही दूध उत्पादकाची त्या ठिकाणी मागणी आहे. कांद्यावाल्याचं म्हणणं आहे का कांद्याचं एक्सपोर्ट कायमस्वरूपी त्या ठिकाणी तुम्ही चालू करा. अरे आता इथंच अवसरी त्या दिवशी सांगितली की यांचं आता हे 1,500 असं चाललंय, द्यायचं मम्मीला आणि काढायचं पप्प्याच्या खिशातलं. म्हणलं हे कसं काय? म्हणले 1,500 इकडे जमा केलं आणि तेलाचा डबा 600 वाढवला. खोबरे 130 वरून डायरेक्ट 240 रुपये किलोचा बाजारभाव त्या ठिकाणी करण्यात आला. आमचं म्हणणं एकच आहे, जे आम्हाला द्यायचं आमच्या शेतामध्ये आम्ही केलेलं जे कष्ट आहेत आणि कष्टातून पिकलेला जो माल आहे त्या मालाला हमी भाव देण्याचं काम सरकारने करावं, ही आमची मागणी आहे. हे याच्याबाबत कुठल्याही त्याच्यावर त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. आणि मी जे तुम्हाला सांगितलं बांधवांनो की शांता शेळके सभागृहात उद्या सुरेश भाऊ कुणी जा तुमच्याच गावामध्ये, आम्ही माहिती घेतली की 40,000 रुपये त्याला भाडं आहे, गव्हर्नमेंटचं आहे, खाजगी नाही, हे दाखवलं जाते, आम्ही केले आम्ही केले. 40,000 रुपये भाडे, GST अधिक त्याच्यामध्ये आहे, 3,000 रुपये इलेक्ट्रिक शीटचं आहेत, असं एका दिवसाकरता 50,000 रुपये त्या ठिकाणी भाडे. आणि हे सभागृह तुम्हाला आम्हाला उद्या तुम्ही म्हटले का तुम्ही म्हटले जाण पाहुण्या 2.5 महिन्याकरता बुक करण्यात आलेलं आहे.
त्यामुळे आता जे कुणी राहिले त्यांचा नंबर 2.5 महिन्यामध्ये, पुढच्या 2 महिन्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो का जे काय ते देतात हे घामाचं देत नाहीत. जे काय माल वाढायचा आहे तो कुठून त्यांनी वाढलाय. जसं मार्केट कमिटीला बिनबोभाट पाकिट आली, लोकसभेला देखील जे काय यायचं चिरीमिरीत यायचं, पण उद्याच्या काळामध्ये देखील त्यांचा आता प्लॅन चाललेला आहे, पाकिट भरायचं काम चाललंय. कारखान्यातली माणसं कारखान्यात कामाला नाहीत, बँकेवाले देखील ह्याच कामाला आहेत. आता म्हणले यांच्याकडे काय, आपण एका मताला 5000 रुपयाच्या खाली आकडाच बोलायचा नाही आता म्हणजे सगळीच्या सगळी. मी तुम्हाला सांगतो का यांचं तुम्ही लक्ष्मी नाकारू नका, तुतारीवाल्याला देऊन टाका, घाटावाल्यात कोणाला द्यायचं तिकडं द्या, आखाड्यामध्ये द्यायचं त्याला तिकडं द्या, परंतु स्वाभिमानी जनतेला एवढं सांगतोय का उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचा आंबेगाव शिरूरमधून कुणीही उमेदवार त्या ठिकाणी असो, फक्त परिवर्तन करून दाखवायची जबाबदारी ही तुम्ही हातामध्ये.